नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण या व्हिडिओद्वारे सोलारची मोटर व लाईटवरील मोटर एकाच पाईपलाईनीला कशा प्रकारे जोडायची ते आपण पाहूयात. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशा साऱ्या माहितीसाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग या व्हिडिओद्वारे आपण पाहूयात सोलारच्या मोटरचा पाईप व लाईटवरील मोटरचा पाईप पाईपलाईनीला कशा प्रकारे जोडायचा ते आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. हा व्हिडिओ खास आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी बनवण्यात आलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना सोलार पंप आलेला आहे त्या शेतकरी बांधवांसाठी खास हा व्हिडिओ उपयुक्त आहे. आपली पाईपलाईन किती इंची आहे तितक्या इंचीचा एक लोखंडी वाय विकत आणायचा आहे. आपण पाहू शकता, आपण एक लोखंडी वाय विकत आणलेला आहे आणि त्या वायला तिन्ही साईडनं लोखंडी फ्लॅन्स बसवलेले आहेत. त्याचबरोबर आपली पाईपलाईन जितक्या इंचीची आहे तितक्याच इंचीचे लोखंडी दोन बॉलवाल आणायचे आहेत व ते दोन बॉलवाल दोन्ही साईडला बसवून घ्यायचे आहेत. आपण पाहू शकता, आपण दोन्ही साईडला बॉलवाल बसवलेले आहेत व लाईटवरील मोटरचा एक पाईप हा बॉलवालला बसवून घ्यायचा आहे, तर दुसऱ्या बॉलवालला सोलारच्या मोटरचा पाईप बसवायचा आहे व त्या दोन्ही बॉलवालला एअर जाण्यासाठी एक एअर शिट्टी टाकायची आहे. दोन्ही बॉलवालला एक एक एअर शिट्टी टाकायची आहे. आपण प्लॅस्टिकची एअर शिट्टी टाकलेली आहे. आपली एक मोटर सध्या चालू आहे व दुसरी बंद आहे. एका टायमिंगला एकच मोटर चालवायची आहे. बॉलवालला एअरची शिट्टी टाकणे खूप गरजेचे आहे, कारण पाईपामधील एअर हा त्या शिट्टीवाटे निघून जातो. अशा पद्धतीने आपण एक सोलरची मोटर व दुसरी लाईटवरील मोटर एकाच पाईपलाईनीला जोडली आहे. ज्या शेतकऱ्यांना सोलार पंप आलेला आहे त्या शेतकऱ्यांनी अशाच पद्धतीने आपली मोटर जोडावी. खूप सोपं आहे. साधारणतः 4 ते 4,500 खर्च येतो. आपल्याला जर माहिती आवडली असेल तर अशा साऱ्या माहितीसाठी व बातम्यांसाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.